नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. जेव्हा देव तुमच्या घरात वास करत असतात तेव्हा हे 20 शुभ संकेत तुम्हाला मिळतात का? जर तुमच्या खिशातून सतत पैसे पडणे, जर तुमच्या देवघरातील देवांच्या मूर्ती, जर तुम्हाला झोपताना वारंवार मूर्ती दिसत असतील तर तेव्हा जाणून घ्या, जेव्हा देव आपल्या घरात वास करतात तेव्हा तुम्हाला हे 20 संकेत नक्की दिसून येतील.
त्यांच्या वतीनं आणि त्यांच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या, अडचण येऊ नये. आपण सर्वजण देवाची आराधना केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो.
जर रोज सकाळी हे संकेत दिसले तर तुम्हाला समजून जावे की तुमच्या घरात देवांचा वास आहे. ही चिन्हे कोणती आहेत याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
परंतु तुम्हाला हे माहिती आहे का, तो आपल्याला याबद्दल एक इशारा देखील देत असतो.
तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करत असतात.
आज आपण चिन्हांबद्दल जाणून घेणार आहोत.
सकाळ संध्याकाळ देवाला दिवा लावण्यापासून ते देवाला अन्नदानही करतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद त्यांच्याभोवती राहील, त्यांच्यावरती राहील आणि त्यांच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या, अडचण येऊ नये म्हणून. जेव्हा देव आपल्या घरात प्रवेश करते तेव्हा सुगंध आपल्याला येऊ लागतो, जो तुमचे हृदय पूर्णपणे मोहित करते, तेव्हा ती सकारात्मक ऊर्जा असते. जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच वेळी कोणी जीव म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणी असेल तर एखादा साधू असेल किंवा एखादा भिकारी दारात येत असेल तर आठवड्यातून वारंवार हे जर घडत असेल तर तुमच्या पूजेच्या वेळी येत असेल तर याचा अर्थ असा होतो की देव तुमचे दार ठोकत आहे. कारण गोमाता हे सुद्धा माता लक्ष्मीचेच एक स्वरूप आहे आणि कुत्रा हे गौरी बाबाचे प्रतीक आहे. किंवा कोणी भिकारी आला तर तोही देवाच्या रूपामध्ये कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येत आहे. त्यामुळे त्यांना आपण कधी हाकलून देऊ नका, त्याऐवजी त्यांना आपण काहीतरी खायला द्या. काय हवे आहे असे त्यांचा जाणून घेऊन त्यांचा सन्मान केला पाहिजे. पैसे किंवा इतर काही दान करणे ही वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान म्हणजे अन्न पाणी हे मानले जाते, म्हणून त्यांना अन्न पाणी अवश्य द्यावे. जर तुम्हाला वारंवार रात्री स्वप्ने पडत असतील आणि तुमच्या स्वप्नामध्ये एखादं मंदिर किंवा देवांचे फोटो दिसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवाची कृपा लवकरात लवकर होणार आहे. असे अनेक वेळा घडते. तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ती घेताना तुम्हाला मनामध्ये त्याबद्दल काही वाईट शंका निर्माण होते. सर्व काही सुरळीत झाल्यानंतर असे घडते की जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते, तेव्हा असे मानले जाते की तुम्हाला कोणत्या तरी देवीचा शक्तीचा आशीर्वाद आहे. ज्या लोकांना देवांचा आशीर्वाद आहे किंवा मग ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर कोणी काम करूनही त्यांना यश प्राप्त होत असेल तर हे देवाचीच कृपेचे लक्षण आहे. देव ज्याच्यावर प्रसन्न होतो त्यांचे सर्व संकटापासून रक्षण होते. ते प्रत्येक प्रसंगामध्ये आनंदी राहतात. त्यांच्या आयुष्यात कितीही दुःख आले तरी ते नेहमी आनंदी राहतात. ते कोणत्याही समस्येला घाबरत नाही. ते प्रत्येक अडचणीवर मात करतात, अगदी सहजपणे मात करतात.
घुबड पाहणे शुभ शुभ. हिंदू धर्मामध्ये घुबडाला खूप महत्त्व आहे. घुबडाला महत्त्वाचा दर्जा देण्यात आला आहे. घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते. त्यामुळे तुम्हाला कुठेही घुबड जरी दिसले तर ते अत्यंत शुभ शुभ मानले जाते, शुभ लक्षण आहे. जर तुम्हाला अचानक कुठे घुबड दिसले तर समजून जा की देवी लक्ष्मी तुमच्या घरी लवकरात लवकर येणार आहे. धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता तिथे लक्ष्मीचा वास असतो. त्याचबरोबर स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारे झाडूही माता लक्ष्मीला खूप अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात की सकाळी कुठेतरी जात असताना बाहेर कोणीतरी झाडू मारताना पाहिले तर ते अत्यंत शुभ लक्षण आहे. खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये बदल होऊ लागतात. जिथे जिथे देवी लक्ष्मी येते तिथे तिथे त्या लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात. असे म्हणतात की अशा घरात लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवण हे पुरेसे असते. याशिवाय अशा घरामध्ये लोक मांसाहारापासून दूर राहू लागतात. शंखाचा आवाज खूप शुभचिन्ह देतो. हिंदू धर्मामध्ये शंखाला खूप महत्त्वाचे स्थान दिले आहे. इतकंच नाही तर तिथे शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभ प्रसंगी किंवा पूजा करताना शंख वाजवला जातो. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते खूप शुभ लक्षण आहे. असे मानले जाते की सकाळी उठल्यावर शंखध्वनी ऐकणे हे आपल्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन सूचित करते. सलग 3 दिवस तुम्हाला घरातून बाहेर पडताना निळकंठ पक्षी जर दिसला तर समजून जा की देवाने तुमचे म्हणणे ऐकले आहे. तुमची कुठली तरी मोठी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. हे नीलकंठ पक्षाचा हे आहे. तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर पक्ष्याने घरटे बनवले तर ते खूप खूप शुभ लक्षण आहे. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा पुरावा आहे. पक्ष्यांना आणि त्यांच्या बाळाला चुकूनही त्रास देऊ नका. त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. पूजा करताना तुम्ही इतके भावूक झाला की तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतील. हे एक लक्षण आहे की देवाने तुमच्या हृदयाचे अंतःकरणाचे म्हणणे ऐकले आहे. जर तुम्ही सकाळच्या पूजेनंतर घराबाहेर गेलात आणि तुम्हाला माकडाचा समूह दिसला तर तुमची उपासना सफल नक्की होणार आहे. हे त्यांचे एक संकेत आहे. देव तुमच्या बाबतीत खूप दयाळू आहे. त्या माकडांनाही काहीतरी खायला देण्याचा प्रयत्न करा.
पूजेच्या वेळी अचानक पाहुणे येणे किंवा आपले एखादे गुरु येणे, ब्राह्मण येणे हे देखील देवांच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर पाहुणे भेटवस्तू घेऊन आले तर हे स्पष्ट आहे की देवाने तुमची पूजा स्वीकारली आहे. पूजेच्या वेळी लावलेली दिव्याची ज्योत अचानक मोठी झाली की तर समजून जा की तुमची पूजा यशस्वी झाली आहे आणि ईश्वराच्या चरणी तुमची पूजा स्वीकारली गेली आहे आणि त्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस लवकरच निघून जातील आणि हे सूचित करते. जर तुम्ही अनेकदा पहाटे 3 ते 5:30च्या दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठत असाल तर ते देखील देवाचे लक्षण आहे. म्हणजेच जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर देव तुमच्या भक्तीने प्रसन्न होतो. जी व्यक्ती पहाटे 3:20 अचानक उठत असते तर याला क्षुल्लक बाब म्हणजे क्षुल्लक बाब समजू नका. हे खूप शुभ चिन्ह मानले जाते. असे मानले जाते की पहाटे 3 वाजल्यानंतर देवी देवतांच्या शक्ती जागृत होतात. त्याला ज्याला खूप काही सांगायचे आहे अशा परिस्थितीत असे लक्षण आहे. तुम्ही वारंवार 3 वाजल्यानंतर जागे व्हाल. त्याचबरोबर पहाटे 3 वाजल्यानंतर देवी देवतांकडून मागितलेले कोणतेही वरदान रिकामे जात नाही. देव तुमची प्रार्थना नक्की ऐकतो व ते पूर्ण करतो. जर तुम्हाला रात्री झोपीमध्ये तुमच्या स्वप्नामध्ये उंच पर्वत आणि तिथून वाहणारा धबधबा जर दिसला तर तुम्ही हे पाणी प्याल तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुमच्या शिक्षणाचा योग्य वापर करून कुटुंब चालवता येत असेल तर केवळ भगवंताच्या कृपेनेच ते शक्य आहे. जगात असे अनेक लोक आहेत की जे शिक्षित असूनही शिक्षणाचा योग्य वापर करता येत नाही. चांगले आरोग्य असलेल्यांवर देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. अशा लोकांनी स्वतःला खूप भाग्यवान समजावे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये योग्य जीवनसाथी मिळाला असेल तर हे देखील केवळ ईश्वर कृपेनेच मिळाला आहे. एक चांगला जीवनसाथी तुमचे सगळे संपूर्ण आयुष्य आनंदी करू शकतो. पण तुम्हाला जर वाईट जीवनसाथी मिळाला असेल तर संपूर्ण आयुष्य मारामारी आणि संकटामध्येच जाते. एखाद्या व्यक्तीचे मूल जरी आज्ञाधारक असेल तरी देखील देवाचीच कृपा होते. अन्यथा आजच्या युगामध्ये बहुतेक लोक त्यांच्या मुलामध्ये दुःखी आहेत. ज्याच्या त्याच्याकडे योग्य आणि अयोग्य फरक करण्याची क्षमता असते त्यांना त्यांच्या प्रमुख देवतेचा आशीर्वाद मिळतो. जे लोक स्वप्नात देव पाहतात त्यांना देवी देवतांचाही आशीर्वाद प्राप्त होतो. अन्यथा प्रत्येकाला देवाचे दर्शन होणे शक्य नसते.
ज्या व्यक्तीवर रागावर नियंत्रण असते, त्यांचे मन शांत असते, ज्यांना प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरे जावे लागते याचे ज्ञान त्याला असते, अशा लोकांवर भगवंताचा आशीर्वाद असतो तरच हे शक्य होते. देव त्यांच्या वास्तविक रूपामध्ये आपल्याला दिसत नाही, पण काही लोक असे आहेत की त्यांना देवतांच्या बरोबरीचे मानले जातात. यामध्ये पालक, गुरु, ब्राह्मण यांचा समावेश होतो. पूजेच्या वेळी यापैकी कोणीही तुमच्या घरामध्ये प्रवेश करत असेल तर हे अत्यंत शुभ लक्षण मानले गेलेले आहे. पूजेच्या वेळी देवीच्या मूर्ती किंवा फोटोवरील एखादे फूल किंवा एखादा हार तुमच्या दिशेने पडले किंवा तुमच्या जवळ पडले तर हे देखील अत्यंत शुभ लक्षण आहे. हे परमेश्वराने दिलेले एक वरदान आहे असे समजून जा, कारण तुम्ही चढवलेले फूल त्या परमेश्वराच्या चरणी पोहोचले, तुमच्या पूजेमुळे अत्यंत प्रसन्न झाली आहे. देवांचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतात, लवकरच पूर्ण होणार आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला प्रोत्साहित करा. आपण हा व्हिडिओ पाहिला असेल तर आपला सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.